नमस्कार, Swati's Recipeमध्ये आपले मनापासून स्वागत करते. कुरकुरीत आणि चमचमीत पदार्थ लहान मुलांसोबत मोठ्यांनाही नाश्त्यासाठी किंवा चहासोबत खायला आवडत असतात. चला तर मेथी कुरकुरी कशी बनवायची आज ते आपण पाहणार आहोत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी एक कढई तापत ठेवली. त्यामध्ये एक छोटा चमचा साजूक तूप घालून घ्यायचंय. एक वाटी ताजी मेथी चिरून घेतली, ती आता परतून घ्यायची आहे. परतल्यानंतर एका वाटीमध्ये काढून घेते. त्यानंतर एका भांड्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घालून घेतलंय, एक वाटी रवा घातलाय आणि परतलेली मेथी घालून घ्यायची. त्यामध्ये एक छोटा चमचा हळद घालून घेतली, एक छोटा चमचा जिरं, छोटा चमचा ओवा, एक छोटा चमचा लाल तिखट, एक छोटा चमचा काश्मीरी लाल पावडर आणि चिमूटभर हिंग घातलंय. चवीपुरतं मीठ घालायचंय आणि 2 छोटे चमचे साजूक तूप घालून घ्यायचंय. आता हे सर्व कोरडे मसाले एकत्र करून घ्यायचे आहेत. सर्व एकत्र झाल्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचंय. त्याच्यामध्ये जेवढं पाणी बसल तेवढंच त्यामध्ये घालून घ्यायचंय आणि असा मऊसूद असा गोळा बनवून घ्यायचा आहे. गोळा बनवण्यासाठी चांगली मेहनत घ्यायची आहे. मऊसूद गोळा बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर एक छोटा चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलाय, त्यामध्ये उरलेलं साजूक तूप घालून घ्यायचंय आणि एकजीव होईपर्यंत फेटून घ्यायचंय. त्यामध्ये माझं कॉर्नफ्लॉवर थोडंसं उडालं होतं. त्यानंतर असा मी एकजीव असं फेटून घेतलंय. पाहू शकता अशी पेस्ट बनवून घ्यायची. त्यानंतर हा गोळा परत मी मळून घेतलाय. पोळीच्या आकाराचे त्याचे गोळे बनवून घेतलेत. आता मी एक पोळपट घेते आणि त्यावर उंडा लाटून घ्यायचा आहे. त्याच्या सर्व कडा अशा पातळ लाटल्या जाईल असं लाटून घ्यायचं आहे. अगदी पातळ अशी पोळी लाटून घ्यायची. त्यानंतर कॉर्नफ्लॉवरची पेस्ट घ्यायची. अगदी हाताने तुम्ही हे पसरून घेऊ शकता. मी हाताने सर्व पसरून घेते. सर्व बाजूंनी लावून घ्यायचं आहे.
त्यानंतर एक चाकू घेतलाय आणि याच्या चाकूने पट्ट्या कापून घ्यायच्यात. तुम्ही पिझ्झा कटरचा वापर करून घेऊ शकता. जर चाकू चिकटत असेल तर त्याला कॉर्नफ्लॉवरचं पीठ लावून घ्यायचंय. सर्व एकसारख्या अशा पट्ट्या कापून घेतल्यात. त्यानंतर एकमेकांवर ह्या पट्ट्या ठेवून द्यायच्यात. ह्या लहान मोठ्या पट्ट्या आहेत तरी एकमेकावर एकमेकावर ठेवून द्यायच्यात आणि थोडंसं दाबून घ्यायचंय. आणि थोडे राहिलेली पट्टी थोडीशी कापून घेते आणि त्यावर घालून घेते. त्यानंतर उरलेल्या पट्टीचं थोडं कापून घेते. सर्व पट्ट्या यावर आपण घालून घेतल्यात. आता याला दुमडायचंय. तुम्ही पाहिजे तो आकार देऊन घेऊ शकता. आकार गोल किंवा चौकोनी घेतला तरी चालेल. मोठी जर पोळी झाली असेल तर तुम्ही पाहिजे तो आकार देऊन त्याला कापून घ्यायचंय. अशा प्रकारे माझी मेथी कुरकुरी बनून तयार झाली आहे. अशाच पद्धतीने मी सर्व मेथी कुरकुरी बनवून घेतल्यात. त्यानंतर गरम तेल तापून घेतलंय. त्यामध्ये एक एक करून सोडून घेते. आता मोठा गॅस आहे, त्यांना सर्व घातल्यानंतर आता मी मंद आच करून घेणार आहे. त्याला झाऱ्याच्या साहाय्याने अलगद आतमध्ये लोटून घ्यायच्यात आणि थोडासा सोनेरी रंग यायला लागला की उलटपुलट करून घ्यायच्यात, म्हणजे सर्व बाजूने एकसारख्या तळल्या जातील. अजून हे आतमध्ये चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत तळलेले नाहीत. मंद आचेवरच गॅस ठेवायचा आहे आणि आतमध्ये कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता याला भरपूर सारा कुरकुरीत आणि सोनेरी रंग यायला सुरुवात झाली आहे. आता याचं तेल थोडं निथळून देते आणि एका ताटामध्ये काढून घेते. तुम्ही पाहू शकता आपली मेथी कुरकुऱ्या सर्व काढून घेतल्यात. अगदी कुरकुरीत आणि चमचमीत आपली मेथी कुरकुरी आपली तयार झाली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. एक लाईक.